राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा, न लगे मिळो जाणे आकाशा अनाठाया. महाराज अध्याय सहावा हा आत्मसंयम योग आहे. याच्यामध्ये कर्मयोगी आणि योग साधना करून भगवंत प्राप्त करणाऱ्या योगी अशा दोन गोष्टींची तुलना केलेली आहे. यामध्ये आपण कर्मामध्ये कर्मयोगामध्ये कर्म करून भगवंत प्राप्तीचा एक मार्ग बघितला आहे. आत्मसंयम योगामध्ये योगयुक्त रूपाने आत्मसमर्पणाची भावना आणल्यानंतर प्रत्यक्ष परमात्मा कसा प्राप्त होतो हा योगयुक्त या रूपाने आपल्याला भगवंताने सांगितलेला आहे. अर्जुनाला हा भाव सांगताना, आत्मसंयोग सांगताना भगवंताचा मागचा उद्देश असा आहे की अर्जुनाच्या मनामध्ये जो सगोत्रांबद्दलचा असलेला कळवळा, माया, उमाळा जो काही निर्माण झाला आहे तो निर्माण झालेला कळवळा हा केवळ एक मोहमाया आहे. याच्या पलीकडे आपल्याला या सृष्टीमध्ये या सगळ्या ऐहिक वस्तूंच्या किंवा या नात्यांच्या या भावविश्वामध्ये अडकून न पडता आपण कर्मावरती, भगवंताच्या कर्मावरती लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं कर्म केलं पाहिजे. पण ते कर्मयोगाच्या सिद्धांतानुसार असेल किंवा योगाच्या सिद्धांतानुसार असेल, यासाठी स्वतःच्यावर आत्मावरती एक प्रभुत्व, स्वतःच्या मनावरती, अंतःकरणावरती एक प्रभुत्व मिळवलं पाहिजे. म्हणून मागच्या आपण याच्यामध्ये बघितलं, स्वतःकरण जिता, स्वतःचं अंतःकरण जिंकणारा असा तो. त्याचा पुढचा टप्पा महाराज या इथे ओवीमध्ये आहे. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा. ह्या ढग ढग जे असतात ना आकाशामध्ये महाराज, ते वितळले किंवा ते विलीन झाले त्या अवकाशामध्ये, जे ते वि निमालिया म्हणजे ते विरघळून गेले. न लगे मिळव जाणे आकाशा अनाठाया, त्याला वेगळं असं वेगळ्या अवकाशात जाण्याची गरज नाही, तो तिथेच एकरूप होऊन जातो. त्याला वेगळं असं आकाश किंवा अवशा अवकाश शोधण्याची गरज नाही. एक महाराज उदाहरण दिलंय माऊलींनी. तैसा देहाहंकारू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला तोची परमात्मा संचला आधीची आहे. या देहातमधला अहंकार एकदा निघून गेला. अहंकार निघाल्यानंतर ज्याचा समूळ नाश झाला आहे अहंकाराचा, त्याच्यात आता अहंकाराचा लवलेशही शिल्लक नाही.
तोची परमात्मा संचला आधीची आहे. त्याच्यामध्ये परमात्मा आहेच, पण तो परमात्मा रूपाला जाऊन मिळालेला आहे. आता शीतोष्णाची या वाणी तेथ सुखदुःखाची कडसणी, ये नसमाती काही बोलणी मानापमानांची. महाराज, या सगळ्या ओव्यांमधून भगवंतांनी अर्जुनाला त्याच्या स्वतःच्या असलेल्या अस्तित्वापासून लांब नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी अर्जुन आहे, माझ्या भात्यामध्ये बाण आहे, त्याच्यामुळे समोरची लोकं मरणार आहेत, हा जो अहंकार त्याच्या मनामध्ये आहे तो अहंकार बाजूला काढून तू योगयुक्त हो आणि या सगळ्या मनातली शीतोष्णाची या वाहणी ते तर सुखदुःखाची कळसणी, ये नसमाती काही बोलणी मानपमान. कुठलाही मानपमान, कुठलाही सुखदुःखांचा असलेला हा प्रकार, उष्ण गरम या सगळ्या गोष्टींचा असलेला विचार तुझ्या मनाला डगमगू देणार नाही. तुझ्या मनाला एक स्थिरता प्राप्त झाली असताना तिथून खाली खेचणार नाही. महाराज, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी ज्ञानरूपामध्ये आहेत. पण ज्ञानरूपामध्ये या गोष्टींचा विचार करताना अहंकार नाथीला म्हणजे तुमच्या देहातला अहंकार संपूर्ण नष्ट झाल्यानंतर उरतो तो केवळ परमात्मा, आणि तुमचा जो अंश आहे हा परमात्म्याचा अंश असल्यामुळे वेगळा परमात्मा शोधण्याची गरज नाही. महाराज, हा भावविश्वाचा खेळ आहे. तुमच्या मनातला हा जो भाव आहे हा भावविश्वाचा खेळ आहे महाराज. तो भावना असलेल्या मनातला एक हा पापुद्रा आहे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. या उदाहरणांवरून तुम्हाला या परमात्म्याचा रूपाचं आणि परमात्म्याच्या रूपात विलीन होण्याचं एक छान तुम्हाला उदाहरण दिल्यावर समजेल की ही पद्धत हे कसं घडतं. महाराज, एखादी स्त्री लहान मुलगी असते, त्या तिच्या घरामध्ये त्या भातुकलीचा खेळ खेळत खेळत ती मोठी होते. तिच्या अनेक आठवणी त्या घरामध्ये असतात. घरातले अनेक कोपरे तिने भातुकलीच्या खेळाने सजवलेले असतात. अनेक खेळणी घेऊन ती त्या घरामध्ये या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात नाचलेली असते. अनेक हट्टाच्या आठवणी त्या घराने बघितलेल्या असतात.
अनेक अन्नाचे प्रकार खाताना तिच्या आतनं ते सांडलेले असतात. ते सांडलेले ते अन्नाचे कण हे तिच्या मनात असलेल्या आठवणींचा एक मागोवा घेऊन जगत असतात. तिचं मन इतकं हळूवार असतं का ती आयुष्याची वीस पंचवीस वर्ष जी त्या घरामध्ये काढते, ती मुलगी मोठी होईस्तोवर एक एक क्षण ती त्या घरामध्ये कोपरा न कोपरा जगत असते. महाराज, या स्त्रीच्या आयुष्यामध्ये लग्न झाल्यानंतर अचानक एक बदल होतो. तो अचानक बदल असा असतो का त्या सगळ्या आठवणी, ती सगळी भातुकली, ते कोपरा न कोपरा त्या घराचा, ते अन्न, त्यामग ताट वाट्या भांडी, तिची असलेली ती सगळ्या गोष्टी, तिचे कपडे, तिचे कपाट, तिच्या घरामध्ये असलेल्या एक खास ठेवणीच्या जागा, तिचं अंगण, तिचं बागडणारं ते रूप घेऊन संपूर्ण घर तिच्या भोवती नाचलेलं आहे, ते सगळं ते तिथेच ठेवून ती एका नवीन घरात जाते. नवीन घरात जाताना या सगळ्या गोष्टी, वडिलांचं नाव, स्वतःचं नाव, या सगळ्या आठवणी, ही सगळी भातुकली, हे सगळे घराचे कोपरे सगळं पुसते आणि ती नवीन घरामध्ये एकरूप होते. नवीन घरामध्ये तिचं नवीन नाव, तिचे नवीन घराचे नवीन कोपरे, नवीन घराच्या नवीन आठवणी, त्या जगत ते आयुष्यभर जगते. पण हा पंचवीस वर्षाचा काळ जो तिने भोगलाय, उपभोगलाय, ज्याच्यामध्ये ती रमलेली आहे, तो काळ जसाच्या तसा ती मागे ठेवते आणि संपूर्ण नाव आपलं पुसून आयुष्यामध्ये नवीन नावाने शेवटपर्यंत जगते. तिचं खरं आयुष्य ते पंचवीस वर्षाचंच आहे. पंचवीस वर्षानंतरचा तिचा नवीन लग्न झाल्यानंतर हा पुनर्जन्म आहे. विचार करा महाराज, जितक्या सहजतेने एखादी स्त्री समर्पणाच्या भावनेने आपलं माहेरपणाचं सगळं कुटुंब, नाती, आठवणी तिथेच ठेवून ज्या वेळेला नवीन संसारामध्ये येते, तोच संसार आपला मानून ती शे शेवटपर्यंत जगते. तेच नाव नवीन घेऊन ती शेवटपर्यंत या संसारामध्ये वावरते. त्याचं कर्तृत्व त्या नावाचं उजळवण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचते. त्या स्त्री त्या स्त्रीची असलेली ती समर्पणाची भावना आणि तुम्हाला इथे ज्यावेळेला भगवंताच्या परमात्म्याचं विलिनीकरणाची जी भावना आहे ना, ती अक्षरशः सारखी आहे.
तुम्ही सगळ्या गोष्टी ऐहिक सुखाच्या या देहाने उपभोगलेल्या आहेत. उपभोगल्यानंतर असा क्षण, असा काळ, अशी वेळ यायला हवी ज्या ठिकाणी तुमच्या देहातला अहंकार नष्ट व्हायला हवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे माझं, ते माझं, हे मी मी केलंय, ते मी केलंय, हे ज्या क्षणाला मनातनं निघून जाईल त्या क्षणाला हा ट्रान्सफॉर्म होण्याचा प्रकार जो आहे, जो स्त्रीच्या बाबतीत घडतो, तोच प्रकार तुमचा तुमच्या या ऐहिक सुखामध्ये असलेल्या त्या देहातल्या असलेल्या एका अंतःकरणाचा अहंकाराशिवाय असलेल्या देहातल्या अंतःकरणाचा तो बदल, पहिला असलेला तो भाग हा ऐहिक जीवनामधला, दुसरा असलेला भाग हा अहंकाराविना असलेला तो भाग, हाच देह म्हणजेच परमात्मा. महाराज इथलं मागचं सगळंच पुसून टाकलेलं आहे. तसंच हे मागचं एकदा अहंकार गेला का तुमच्या असलेल्या सगळ्या द्वेष, तिरस्कार, मत्सराच्या सगळ्या भावना पुसले गेल्यानंतर जे उरतं ते आणि ते केवळ परमात्म्याचं रूप आहे. हा सांगण्याचा महाराज इथे भगवंताचा प्रयत्न आहे. माऊलींनी फार छान ओव्या मांडल्या आहेत, छान उदाहरणं याच्यामध्ये महाराज दिलेली आहेत. जे जिये वाटा सूर्यू जाय, तेव ते तेजाचे विश्व होय, तैसे तया पावे ते आहेत तोची म्हणवणे. सूर्याला अंधार माहीत नाही महाराज, सूर्याला अंधार माहीत नाही, कारण सूर्य जिथे जाईल, ज्या ज्या ठिकाणी सूर्य जाईल त्या त्या ठिकाणी आपोआप तो जाण्या अगोदर तिथे प्रकाश झालेला असणार आहे, कारण किरणं आधी पोचलेली आहेत, त्याच्यामुळे सूर्याला अंधार माहीत नाही. जे जिये वाटा सूर्य जाय, ज्या वाटेवरून सूर्य जाईल तेव ते तेजाचे विश्व होय, आपोआप तो मार्ग तेजाळलाय, तेजाळणार आहे. तैसे तया पावे ते आहे तोची म्हणून. म्हणजे प्रत्यक्ष अहंकार गेल्यानंतर, अहंकार हा शब्द जरी छोटा असला तरी आपण बारीक बारीक गोष्टीमध्ये आपला अहंकार असतो महाराज. घरामध्ये आपल्या वस्तू इकडच्या तिकडे झाल्या तरी आपण तोंडातनं चटकन अपशब्द आपल्या येतात, मग ती स्त्री असू दे नाही तर पुरुष असू दे, आपल्या मनासारखी कोणतीही गोष्ट घरात घडली नाही की आपण तात्काळ त्याच्यावर रिॲक्शन देतो. ती रिॲक्शन देताना आपण अपशब्द वापरतो. ती गोष्ट माझी आहे आणि ती अशीच व्हायला पाहिजे, हा झाला अहंकाराचा विषय. प्रत्येक गोष्टीत आपण अहंकार घेऊन जगतोय, असं कधीच होत नाही की अहंकाराशिवाय आपण जगलोय. अगदी बारीक बारीक गोष्टी तुम्ही घ्या, अन्नामध्ये मला हेच हवंय, मला तेच हवंय, मी असेच कपडे घालतो, माझ्या कपड्यांना कसा कोण हात लावतं. अहो कपडे वाळत घालण्याची दोरीवर सुद्धा आपला अहंकार आपण टांगतो.
बाजारातल्या असलेल्या वस्तू दुसऱ्यांनी घेतली म्हणून केवळ आपण आणतो आणि घरामध्ये सजवतो. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या घरात निरु निरुपयोगी गोष्टी आपण साठवत असतो. मनाचं सुद्धा महाराज तेच आहे. एखाद्या व्यक्तीचे आपला काही संपर्क नसतो, पण कोणीतरी बोलला म्हणून त्याच्याबद्दलचं वाईट मत करून आपण मनामध्ये साठवून ठेवतो. एखादी व्यक्ती काहीतरी बोलली म्हणून तेच घेऊन आयुष्यभर आपल्या मनात तोच तिरस्कार घेऊन आपण जगत असतो. महाराज, ते आपण टाकून द्यायला तयार नाही. असे असंख्य विचार मनामध्ये, जी जागा हरीची आहे, ज्याच्यात हरी नांदायला हवा, जिथे अहंकार, तिरस्कार, द्वेष, मोह, लोभ, मत्सर हे तिथे षडरिपू नसायला हवेत, त्या ठिकाणी हरी नांदायला हवा. त्या जागेमध्ये आपण हे सगळ्या गोष्टी ठेवतो ज्या विचारांची खरंच काहीच गरज नाही. ते सगळे विचार मनामध्ये आपण ठेवतो आणि जगतो. वास्तविक पाहता त्या स्त्रीने केलेली समर्पणाची ती भावना महाराज, म्हणून मी दरवेळेला सांगतो, स्त्रीने केलेलं समर्पण हे तुमच्या आमच्यासारख्या लोकांच्या त्यागाच्या कैक पट पुढे आहे. कारण ती ते सगळं सोडून तुमच्यासाठी आलेली, तिचा सन्मानच करायला हवा. ती तुमच्यासाठी नाव पुसून आलेली आहे, तर तुम्ही तिचा सन्मानच करायला हवा. जुन्या काळामध्ये म्हणून ती मोठमोठी घरं असली, तिचे वाडे असले की मामाच्या गावाला जाऊया, त्या सगळ्या आठवणी तो मामा जपत होता. त्या स्त्रीच्या सगळ्या आठवणी, माझ्या बहिणीच्या सगळ्या आठवणी तो तिचा भाऊ त्या घरामध्ये जपत होता. तिचे वडील, तिची आई ते जपत होती, कारण कधीतरी येईल माझ्यासोबत भातुकली खेळणारी माझी ताई कधीतरी येईल, ही ओढ त्या मामाला असायची, त्या भावाला असायची. ते कोपरे त्या बहिणीचे राखले जायचे, त्या आठवणींचे ते घराचे कोनाडे, ती खेळणी राखली जायची. का तर पंचवीस वर्ष ती या घरात नांदली, ती या घरामध्ये बागडली. तिच्या आठवणी पुसण्याचा मला काही अधिकार नाही. ही खूप मोठी भावना तो भाऊ जपत त्या घराला संस्कारित ठेवायचा. पण आजच्या परिस्थितीमध्ये महाराज आपण इतके कोरडे झालो की या नात्यातला भावना विश्वातला असलेला हा गोडवा, हा भावविश्वाचा गोडवा आपण विसरून गेलोय. आपण ते घर मोडण्याच्या मागे जास्त आहोत, आठवणी जपण्याच्या मागे नाही महाराज.
बहीण गेल्यानंतर तिची खोली अद्ययावत करून ती दुसऱ्या कोणाला तरी द्यावी किंवा तिचा वापर कसा करावा यासाठी तिच्या आठवणींचं कपाट, तिच्या आठवणींची खेळणी जपण्याच्या ऐवजी अडगळ म्हणून कशी नष्ट करावीत, हा दृष्टिकोन महाराज तुमच्या आमच्या समाजाची ही खरी बांधणी होती. ही बांधणी आताच्या नवीन पिढीला खरी आपण एक संस्कार म्हणून द्यायला हवी होती, पण तिथे आपण कमी पडतोय. तो भातुकलीचा, तो भावनेचा खेळ त्या मुलीने जो तिथे खेळला आहे तो तसाच राखला जावा यासाठी तुम्हाला त्याग करायचा आहे महाराज. तिच्या समर्पणाच्या भावनेची किंमत तुम्ही राखायची आहे. तिच्या समर्पणाच्या भावनेला तुम्ही सलाम करायचा आहे. या सगळ्या गोष्टी महाराज माऊलींनी इतक्या सुंदर रीतीने याच्यात मांडल्या आहेत. एक एक ओवी, तिचा एक एक बंध, तिचा एक एक पापुद्रा, ते विश्व मांडताना अनेक उदाहरणं दिलेली आहेत. उदाहरणं देताना सुखदुःखाची कडसणी सांगितली आहे. त्या घरामध्ये त्या स्त्रीने सुखही उपभोगलंय, दुःखही उपभोगलंय, त्याच्या आठवणी ती तिथे घेऊन रमली आहे. त्या आठवणी जपणं हे माझं काम आहे. हे त्या भावाला समजलं ना महाराज, तर त्याला परमात्मा म्हणजे काय हे कळेल महाराज. सोपं नाही आहे. अहंकार जपणं खूप सोपं आहे, मत्सर जोप जोपासणं खूप सोपं आहे, माझ्या बहिणीबद्दलचा तिरस्कार जोप जोपासणं एकदम सोपं. सगळ्यात सोपं काय असेल तर हे षडरिपू जोपासणं. पण तिच्या समर्पणाची भावना, तिने खेळलेल्या खेळण्याच्या असलेली भावना, तिचे ते घरातले कोपरे तिच्यासाठी राखणं हे महाराज परमात्म्याच्या अंशाचं असलेलं एक रूप आहे महाराज. म्हणून ज्ञानेश्वरी ही सखोल अभ्यासात्मक उदाहरणांसहित अर्थासहित वाचली गेली. त्याचं जर चांगलं प्रवचन जर ऐकायला मिळालं तर आयुष्यामध्ये सगळे भावना विश्वांचे पापुद्रे, कारण केवळ भावना विश्वांवरच आपण जगतो. भावनेच्या पलीकडे, भावविश्वापलीकडे या जगात काही नाही महाराज. प्रत्येक गोष्टीत भाव आहे.
नातं हे तुमचं आणि माझं मानण्याच्या ऐवजी त्याच्यात जर भाव नसेल तर त्या नात्यालाही किंमत नाही. केवळ नाव नावापुरतं नातं आहे महाराज. त्या नात्याला भावाचं, तुमच्या भावा विश्वाचं एक आवरण असलं पाहिजे. या भावना विश्वामध्ये तुम्ही ते नातं फुलवलं पाहिजे. देखे मेघोनी सुटती धारा, त्यान रूपती जैसिया सागरा, तैसी शुभाशुभे योगेश्वरा नवती आणि. आपल्यातलंच पाणी, फार सुंदर उदाहरण आहे. आपल्यातलंच पाणी, त्याची वाफ झाली आहे, ती ढगात गेली आहे आणि पाऊस पडतोय, तो पाऊस आपल्यातच पडतोय. पावसाचे ते थेंब, पडणाऱ्या धारा, मेघातून पडणाऱ्या धारा या त्या समुद्राला टोचत नाहीत महाराज. गेलेली माझी बहीण, माझी बहीण दुसऱ्या संसारात जाते. कधीतरी ते मायेने बरसणारे माहेरी येऊन तिचं येणं मला खुपलं नाही पाहिजे महाराज. देखे मेघोनी सुटती धारा, तियान रूपती जैसिया सागरा. आभाळात गेलेलं ते पाणी, मेघाच्या रूपात असलेलं पाणी त्याच्याच धारा खाली पडतायत. सागर म्हणतो ते माझंच आहे, माझ्यातूनच गेलेलं आहे. तिचं रूप जरी ते वेगळं असलं, त्याला ढगाचं नाव रूप असलं तरी त्या मेघातल्या असलेल्या धारा या माझ्याच आहेत. तियान रूपती जैसी सागरा, या मला त्याचं कुठलंही दुःख नाही, त्या मला रुपणार नाही, खुपणार नाही. तैसी शुभाशुभे योगेश्वरा नवती आणि. तशी चांगली वाईट कर्म ही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ब्रह्मरूप माणसाला, त्या योगी पुरुषाला वेगळी वाटत नाही. ते योगी पुरुषाचं जे रूप आहे महाराज, यातलं एक रूपक जगताना एकच उदाहरण दिलं तुम्हाला नात्याचं, माहेर येणाऱ्या त्या बहिणीचं. महाराज हे रूप अहंकाराशिवाय जगायला शिका. अनेक नाती आहेत, यातलं एक नातं फक्त मी उलगडलंय महाराज. एक कीर्तन आणि प्रवचनाच्या मुळे यावेळेला थोडं प्रवचनाला महाराज उशीर झाला, पण सातत्याने प्रवचनं येत राहतील. प्रवचन सेवा, कीर्तन सेवा असल्यामुळे थोडासा उशीर होतो, पण आपल्या सेवेमध्ये माऊलींनी जी सेवा करायला सांगितली ती अशीच अखंड चालू राहील. महाराज आज फारच भावनिक असं हे प्रवचन झालं म्हणायला हरकत नाही. विचार करा शांतपणे त्या नात्याचा, त्या भावविश्वाचा शांतपणे विचार करा, त्या समर्पणाचा विचार करा. माझ्यामध्ये असलेला हा परमात्म्याचा अंश परमात्म्यात विलीन झाल्यानंतर मी योगयुक्त होणार आहे, त्यासाठी मला संपूर्ण अहंकार देहातनं काढायचा आहे. या नात्यातला एक नात्याचं मी तुम्हाला उदाहरण दिलं आहे. प्रत्येक नात्यातून हा अहंकार काढायला सुरुवात करा, आपोआप तुम्हाला या परमात्म्याच्या या रूपाचं, अनुभवाचं आणि त्या परमात्म्याच्या जवळ जाण्याच्या मार्गाचं आपोआप अवलोकन होईल. महाराज, फार सुंदर प्रवचन आज झालं. तुर्तास आज थांबतो. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.